गाडी चालवणं ही एक कला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण आपल्या देशात बहुसंख्य ठिकाणं अशी आहेत जिथे धड रस्ते नाहीत आणि रस्त्यांवर भलेमोठे खड्डे आहेत. अन अशा खड्डेमय रस्त्यामधून वाट काढणं काही सोपं काम नाही. यासाठी प्रचंड सराव आणि अनुभव लागतो. अशाच एका खतरनाक ड्रायव्हरचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या ड्रायव्हरला खतरनाकच म्हणावं लागेल, कारण त्यानं ज्या रस्त्यावरून बस चालवून दाखवलीये तिथे माणूस सुद्धा धड चालू शकत नाही. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर शहारा येईल. मग विचार करा बसमधील प्रवाशांची काय हालत झाली असेल. हा व्हिडिओ आहे हिमाचल प्रदेशमधील. या ठिकाणी बहुसंख्य प्रदेश हा डोंगरपाऱ्यांनी भरलेला आहे. अन आश्चर्याची बाब म्हणजे या डोंगराळ भागातून अगदी साहितपणे या ठिकाणचे ड्रायव्हर बस चालवतात. व्हिडिओमध्ये तुम्ही अशाच एका ड्रायव्हरला पाहू शकता जो नदीच्या कट्यावरून बस चालवतोय. लक्षवेधी बाब म्हणजे रस्ता इतका खडबळ आहे, बसच्या चाकांना ग्रीप मिळवण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागतोय. मात्र तरी सुद्धा ड्रायव्हरनं गाडीवरचं नियंत्रण जरा सुद्धा गमावलेलं नाही. तो अगदी सर्राईतपणे बस चालवताना दिसतोय. असो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही देखील आपल्या गमतीशीर प्रतिक्रिया नक्की द्या.